नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी खुश खबर, पेन्शन संबंधित नवीन माहिती आली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आलेली आहे. ज्या मागणीची ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील सतरा वर्षापासून करत होते त्या संदर्भात नवीन जी आर आलेला आहे. संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. मागील सतरा वर्षापासून केंद्री मागील सतरा वर्षापासून किंवा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून त्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झालेले कर्मचारी मागील सतरा वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नांचं चीज झालेलं आहे. राज्य शासनाने कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय त्यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार ते आपण पाहूया. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिले जाणार आहे. एखाद्या नवीन पेन्शन योजनाधारक कर्मचाऱ्याला अपंगत्व आले असेल तर त्यालाही रुग्णता निवृत्ती दिली जाणार आहे. कर्मचाऱ्याची होणार तब्बल एवढ्या टक्क्यांनी पगारवाढ. जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा आता ग्रॅज्युएटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू उपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर रुग्णता सेवानिवृत्ती उपदान, तसेच एखाद्या कर्मचारी सेवानिवृत्ती झाला तर त्याला सेवा उपदान दिले जाणार आहे. फक्त जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी सेवेत दाखल झाले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. धन्यवाद.